नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो आजचा आपला अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे लाडक्या बहिणींसाठी Mukhymantri Majhi ladki bahin yojana आणि मे महिन्याच्या हप्त्याबद्दल एक अत्यंत दिलासादायक, मोठं आणि महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण सर्वजण मे महिन्याच्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो. महिना संपत आला तरी सुद्धा हप्ता जमा होत नव्हता, झालेला नव्हता आणि याचं मुख्य कारण आपल्याला कळत नव्हतं आणि त्याचं मुख्य कारण हे होतं की निधीची उपलब्धता त्या ठिकाणी नव्हती. पण आता तुमच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी ही आहे की राज्य शासनाने अखेर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी या योजनेसाठी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. या संदर्भातील दोन महत्त्वाचे असे निर्णय या ठिकाणी, ज्याला आपण जी आर म्हणतो, ते सुद्धा अठ्ठावीस मे रोजी जारी करण्यात आलेले आहेत, निर्गमित करण्यात आलेले आहेत. या जी आरनुसार योजनेच्या अंमलबजावणीसाठी आणि पात्र लाभार्थी भगिनींना हप्ता वितरित करण्यासाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता या तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर आदिवासी विकास विभागामार्फत सुद्धा या योजनेसाठी तीन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांचा निधी तरतूद तरतुदीत करण्यात आलेला आहे. यापैकी अनुसूचित जमातींच्या लाभार्थ्यांच्या हप्त्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता या निधी वितरणाचा नेमका अर्थ काय होतो, तर या दोन्ही निधीच्या वितरणामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही लाभार्थी महिला आहेत, ज्या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. तसेच ज्या महिला लाभार्थी पी एम किसान महाशेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या योजनेसाठी पात्र असतील त्यांच्या खात्यात या निधीतून पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. आता नेमका हप्ता कधी येणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. मित्रांनो, आता निधीचं वितरण झाल्यामुळे साधारणपणे एक ते दोन दिवसामध्ये हा हप्ता वितरित व्हायला हरकत नाही, तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. या संदर्भातील अधिकृत अपडेट लवकरच महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाईल. विशेष म्हणजे येत्या काही दिवसात वट सावित्री पौर्णिमा सुद्धा आहे, हा सण येते आणि त्यापूर्वीच निधीची तरतूद झाल्यामुळे आता लवकरात लवकर हप्ता वितरित केला जाईल अशी अपेक्षा बाळगायला आपल्याला हरकत नाहीये. या योजनेबद्दल जे काही पुढील अपडेट येतील, ज्या काही तारखा येतील ते देण्याचा आपण वेळोवेळी प्रयत्न करणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा आनंदाची चाहूल त्या ठिकाणी मिळायला हरकत नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.